नमस्कार मित्रांनो, कधी वाटलंय का तुम्हाला की एखादी मुलगी एका गल्लीत अचानक समोर उभी राहते आणि त्या क्षणी कोणीतरी तिच्या संरक्षणासाठी सिंहासारखा उभा राहतो? आजचा भाग थरार, प्रेम आणि नारीशक्तीचा झंझावात घेऊन आलाय, जिथं जीवाचं रूप फक्त मृदू प्रेमिकेचं नाही तर दुर्गेचं सुद्धा आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण प्रत्येक क्षण तुमच्या अंगावर काटा आणणारा आहे. भाग तेरा. खूप घाई झाली आहे वाटतं तुला. आधी तिच्या घरच्यांकडून परवानगी तर मिळव लग्नासाठी, मग हनीमून साजरा कर. मागून खणखणीत आवाज आला. दियाने चटकन तो आवाज ओळखला आणि डोळे उघडले. पिंट्या आणि त्याची गँग या आवाजाच्या दिशेने पाहू लागले. अंधार असल्याने त्या व्यक्तीचा चेहरा नीट दिसत नव्हता. हळूहळू ती व्यक्ती गल्लीतून पुढे येऊ लागली. त्याचा चेहरा स्पष्ट दिसला. एका मुलीला पाहून पिंट्या खळखळून हसू लागला. दिया आणखी भेदरून गेली. अबे, ही तर एक मुलगी निघाली. तू आहेस होय हिच्या घरची, पिंट्या हसतच म्हणाला. जीवाच्या डोळ्यात मात्र रक्त उतरले होते. तिची नजर थरथरत उभ्या दियावर गेली तशा तिच्या हाताच्या मुठी घट्ट झाल्या. पिंट्यापेक्षा जास्त भीती दियाला त्या क्षणी जीवाची वाटली, कारण तिच्या नजरेतला अंगार तिला सहन होत नव्हता. दियावरून नजर हटवून जीवाने पिंट्याकडे पाहिले. एक एक पाऊल टाकत ती दियाजवळ पोहोचली. केस सोड तिचे, जीवा जरबेने त्याला म्हणाली. नाही सोडत जा. मी तर म्हणेन हा आमचा पर्सनल मॅटर आहे तर तू लांबच राहा. तुझा काहीच संबंध नसताना यात नाक खुपसू नकोस, तेच बरं राहील तुझ्यासाठी. जीवाला वरून खाली स्कॅन करत पिंट्या अडखळत्या वाणीने म्हणाला. त्याची ती वासनेने भरलेली नजर पाहून जीवाच्या कपाळावरची शीर तडतडू लागली. प्रचंड संयम ठेवून तिने स्वतःला रोखले. डोळे गच्च मिटून तिने जोरात मान झटकली. ती तिचा राग कमी करण्याचा प्रयत्न करत होती. जर तिच्या ओळखीतल्या कोणी आत्ता तिथे असते तर त्यांनी पिंट्याला सांगितले असते गप्प राहायला, नाहीतर जी भयंकर परिस्थिती त्याच्यावर ओढावणार होती त्याच्यापासून देव सुद्धा त्याचे रक्षण करू शकला नसता. मी शेवटचे सांगत आहे तुला, दियाला जाऊ दे, जीवा जोरजोरात श्वास घेत म्हणाली. नाही सोडणार तिला म्हणालो ना मी, ती माझी आहे. पंटर लोग, मी माझा माल घेऊन जातो, तुम्ही हिच्यासोबत एन्जॉय करू शकता, पिंट्या त्याच्या दोस्तांकडे पाहून डोळा मारत म्हणाला.
त्याने दियाच्या खांद्याभोवती हात टाकला आणि तिला घेऊन जाऊ लागला. दियाच्या डोळ्यात आता पाणी तरळले होते. तिच्यामुळे जीवा या संकटात अडकली असे तिला वाटू लागले. तिने कितीही प्रयत्न केले तरी ती पिंट्याच्या तावडीतून सुटू शकत नव्हती. आपल्यामुळे जीवाला काही होऊ नये एवढेच तिला वारंवार वाटत होते. इकडे त्या पिंट्याचे साक्षीदार हपापलेल्या नजरेने जीवाकडे पाहत होते. त्यांची ती नजर जीवाची तार सटकवायला पुरेशी होती. एक जण तिच्या दिशेने जाऊ लागला. तो अगदी तिच्यासमोर येऊन ठेपला. तो जीवाचा हात पकडणार त्याआधीच तिने त्याचा हात पकडला. तो मुलगा तर खुशच झाला. तिने समोरून हात पकडल्याने आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या त्याच्या मनात. तो हसून त्याच्या मित्रांकडे पाहू लागला. पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर वेदना पसरली होती आणि त्याची किंकाळी संपूर्ण आसमंतात पसरली. ती किंकाळी एवढी भयावह होती की पिंट्या आणि दियाने मागे वळून पाहिले. आजूबाजूच्या घरातील लोकं सुद्धा बाहेर आली. नेमके आता काय घडले हे कोणालाच समजले नव्हते. ज्यांनी हे दृश्य पाहिले त्यांची भीतीने वाचा खुंटली होती. कारण जीवाने खाडकन त्या मुलाचा पंजा मोडला होता. त्याच्या हाताचा चुरा झाला होता तिच्या एका प्रहाराने. त्या मुलाला एक संधीही न देता तिने हाताचे कोपर त्याच्या हनुवटीवर मारले ज्याने त्याचे तीन चार दात निखळून खाली पडले. त्याच्या पोटात तिने जोरदार गुद्दा मारला ज्याने रक्ताची चिळकांडी त्याच्या तोंडून उडाली. तो तसाच धारातीर्थी पडला. जीवाने हात झटकले. सगळे आ वासून तिच्याकडे पाहत होते. अरे ए साल्यांनो, तोंड काय पाहत बसला आहात माझं? खूप खाज आहे ना तुम्हाला मुलींच्या अब्रूशी खेळायची? तीच मुलगी जेव्हा तुमच्या हाडांना खिळखिळी करते तेव्हा काय होते याचा डेमो नको का तुम्हाला? मुलगी म्हणजे तुम तुम्हाला तुमची प्रॉपर्टी वाटते का? हा? या की आता. जीवा संतापून ओरडली. तिचे दुर्गामातेसारखे रूप पाहून त्या पोरांची दातखीळ बसली होती. पाहत का बसला तुम्ही तिच्याकडे? मारा तिला. एकाला मारलं म्हणून स्वतःला जरा जास्तच शेरनी समजायला लागली आहे ती. दाखवा तिला आपल्याशी नडल्याचा परिणाम. पिंट्या दात ओठ खाऊन म्हणाला. त्याच्या शब्दांनी त्याच्या गँगमध्ये स्फुरण चढले. हिंमत करून दोन जण तिच्यावर धावून आले. जीवा तर वाटच पाहत होती त्यांच्या हल्ल्याची. एक जण तिच्या चेहऱ्यावर पंच मारणार की तिने तो हवेत अडवला. त्याचा हात त्याच्यामागे पिरगाळून तिने त्याच्या पोटात गुडघा मारला. तो प्रहार एवढा जबरदस्त होता की त्याला नक्कीच त्याची आई आठवली असेल.
दुसऱ्याने तिला कानाखाली मारायचा प्रयत्न केला. तिनेच त्याला जोरदार लगावून दिली. तारे चमकले काही क्षण त्याच्या डोळ्यांसमोर. एकसलग तिने चार पाच कानाखाली खेचल्या होत्या त्याच्या. त्याचा ओठ फाटला आणि झिणझिण्या आल्या. हीच संधी साधून मागून एकाने तिच्या कमरेत लाथ मारली. ती पुढे ढकलली गेली. त्याच्या ओठांवर कुटील हसू तरळले. जीवाताई. दिया जोरात ओरडली कारण एकाने कुठूनतरी बांबू उचलून आणला होता जो तिच्या डोक्यावर बसणार होता. जीवाने खाली वाकून तो वार चुकवला. त्या पोराच्या पायावर जोरदार लाथ मारून तिने त्याचा पाय तोडला. कळवळून तो खाली पडला. ती त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. तिने त्याच्या श्रीमुखात भडकावून दिली. तू मर्द असतास तर असा मागून वार केला नसता. Shame on you. जीवाने एवढं म्हणून पुन्हा त्याच्या कानाखाली लगावली. तो खाली कळवळून लोळत होता. पिंट्या दात ओठ खाऊन जीवाकडे पाहत होता कारण काहीच मिनिटात त्याचे धुरंधर साथी तिच्यामुळे धरणीमातेला आलिंगन देत होते. त्याने दियाला सोडले आणि जाऊन मागून जीवाचं डोकं पकडलं. ती स्वतःची त्याच्या तावडीतून सुटका करू लागली. त्याने तिला स्वतःच्या दिशेने वळवलं. आता तुला कळेल खरा मर्द कोण. ओठ घट्ट आवळून तो म्हणाला. जीवाने त्याच्यावर जळजळीत नजर रोखली. त्याने तिचा जबडा घट्ट पकडला आणि तिच्या डोक्याला स्वतःचं डोकं आपटणार की तिने त्याचा हनुवटीवरचा हात गच्च पकडला आणि मागच्या त्याचा हात डोक्यावरून काढून पुढे घेतला. जोरात तिने त्याच्या हातांची बोटं ट्विस्ट केली तसा तो जीवाच्या आकांताने ओरडला. तेवढ्यात जीवाचा फोन खणाणला. पिंट्याचे दोन्ही हात एका हातात पकडून तिने खिशातून स्वतःचा फोन काढला. रुधीर तिला कॉल करत होता. कालच तिने त्याचा नंबर सेव्ह केला होता. तिला आत्ता आठवले की त्याने तिला फोन करायला सांगितला होता घरी पोहोचल्यावर. ए गप एकदम. जर ह्याला समजलं ना इथे काय घडलं तर वाट लावेन मी तुमची. चूप बसा सगळे. ती ओरडून म्हणाली. तिच्या दहशतीने पिंट्या आणि त्याची गँग तोंड गच्च दाबून वेदना आतल्या आत सहन करू लागली. उगाच आवाज केला आणि ह्या पोरीने आणखी हाडं मोडली तर? नको रे बाबा. असा विचार त्यांच्या मनात आला. जीवाने फोन उचलला. हॅलो. मृदू स्वरात जीवा म्हणाली. आत्ता काही क्षणांपूर्वीचा तिचा चिडका स्वर आणि आत्ताचा स्वर यात जमीन आसमानाचा फरक होता. डोळे फाडून सगळे तिच्या या बदलाकडे पाहत होते.
पोहोचल्यावर कॉल करणार होतीस तू. दियाला नीट सोडलेस का? ती फोन उचलत नव्हती तशी मला काळजी वाटली तुमची शोना. रुधीर काळजीने म्हणाला. नुकतंच दियाला तिच्या घरी सोडलं मी. आता मी माझ्या घरी जात आहे. पोहोचले की कॉल करते तुला. आत्ता ड्रायव्हिंग करत आहे त्यामुळे जास्त वेळ बोलता येणार नाही. जीवा घाईत म्हणाली. ओके शोना, drive safe, keep missing me and I love you. म्हणत त्याने फोनच्या स्क्रीनवर ओठ टेकवून तिला किस दिली. जीवा चांगलीच गडबडली. लगोलग तिच्या गालावर गुलाल उधळला गेला. डोळे विस्फारले गेले. हार्टबीट स्किप झाली तिची. तिच्या अंगावर काटा आला होता. दियाला समजेना की नक्की काय म्हणाला असेल रुधीर ज्यामुळे जीवाचा असा पुतळा झाला होता. जीवाच्या श्वासांच्या आवाजावरून त्याने ओळखले की ती शॉक झाली असणार. गालात हसून त्याने फोन कट केला. जीवा तशीच फोन कानाला लावून उभी होती. तिचे लक्ष नाही पाहून पिंट्या तिच्या हातून सुटण्यासाठी धडपड करू लागला. ज्यामुळे जीवा भानावर आली. तिने पटकन फोन खिशात ठेवला आणि पिंट्याच्या तोंडावर जोरदार पंच मारला. हे विसरू नकोस की दिया एकटी नाही. तिच्या पाठीशी तिची ही मोठी बहीण सदैव असेल. पुन्हा जर का तू तिच्या वाट्याला गेलास ना तर आईशप्पथ आज फक्त काही हाडं मोडली आहेत नंतर स्वतःच्या पायावर चालण्याच्या लायकीचाही राहणार नाहीस. जर मुलीने नकार दिला तर तो पचवायला शिक. तिच्या मताचा आदर कर. दरवेळी कुठल्या मुलीवर जबरदस्ती करून तिच्या गळ्यात पडून मर्दानगी सिद्ध करण्यापेक्षा तिच्या पंखात बळ द्यायचा प्रयत्न कर. पहिली आणि शेवटची वॉर्निंग देत आहे मी तुला. यानंतर बोलणार नाही की समजावणारही नाही. डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये भरती करेन तुला. चालू पडायचे इथून. Get lost. म्हणत जोरात तिने पिंट्याला हिसका दिला. घाबरतच तो पळत सुटला. त्याच्या मागोमाग त्याचे चमचे ही स्वतःचा जीव वाचवून पळाले. जीवाने तिथे जमलेल्या लोकांकडे पाहिले. तुम्ही असे काय पाहत बसला आहात? तिच्या मदतीला तर आला नाहीत मग आता इथे थांबून काय करत आहात? संपला शो, निघा आता. तिने चिडक्या स्वरात म्हटले तसे धास्तावून जो तो आपापल्या घरात शिरला. जीवाने डोळे मिटून घेतले. ती स्वतःचा श्वास नॉर्मल करू लागली. कानात जसे रुधीरचे I love you गुंजले तसा झटक्यात रागाचा पारा उतरून त्याजागी प्रेमाच्या भुताने पछाडले.
आजचा भाग इथेच संपतो, पण त्यांच्या नात्याचा आणि संघर्षाचा प्रवास अजून सुरू आहे. तुमच्या भावना आणि प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं प्रेमच मला पुढचा भाग लिहिण्यासाठी अधिक बळ देतं. भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या भागात काही उत्तरं मिळतील, पण नवी कोडी उलगडायला सुरुवात होईल. पुन्हा भेटू एका नव्या भागात, नव्या उर्मी आणि नव्या Coffee Partner क्षणांसोबत. धन्यवाद.